राधानगरी तालुक्यातील नरतवडे येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत विविध शासकीय दाखले लाभाचे वितरण करण्यात आलं. यावेळी प्रकाश आबिटकर यांनी अधिकाऱ्यांना पाणंद रस्त्याच्या कामामध्ये गती वाढवण्याच्या सूचना दिल्या. सेवा पंधरवडा अंतर्गत शासनाच्या सर्व विभागांनी शासकीय योजना आणि लाभ जनतेच्या घरापर्यंत पोहोचवल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य आणि आनंद पाहून नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त राबवलेल्या उपक्रमाचं सार्थक झाल्याचं सांगितलं. यावेळी संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष अरुण जाधव, नंदकिशोर सूर्यवंशी, सरपंच सुजाता पाटील, लहुजी जरग, नंदकिशोर येरुडकर, प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, तहसीलदार अनिंदा देशमुख, गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, सहाय्यक वनरक्षक प्रियंका भवर, राजेंद्र गुणकीकर यांच्यासह शासनाच्या सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.